वापरून शिल्लक राहिलेलं तेल पुन्हा वापरताय का? तर थांबा, आजचा व्हिडिओ भरपूर इम्पॉर्टंट आहे. नमस्कार मित्र मैत्रिणी, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आजच्या महत्वाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कोणत्याही भारतीय खाद्यपदार्थ हा तेलाशिवाय पूर्णच होत नाही. तेल हा स्वयंपाकातला महत्वाचा आणि मूलभूत घटक आहे. जेवणात तेलाचा वापर केल्याने जेवणाची चव वाढते, म्हणूनच लोक वेगवेगळ्या प्रकारचे स्वयंपाकाचे तेल वापरतात. आजकाल पॅकबंद तेलाचा ट्रेंड वाढला आहे, त्यामुळे लोक भारतीय खाद्यपदार्थांसाठी उत्तम स्वयंपाकाचे तेलच वापरतात. भारतीय लोक जेवणात अनेक प्रकारचे तेल वापरतात, जसे की शेंगदाणा तेल, ऑलिव्ह तेल, मोहरीचे तेल, खोबरेल तेल इत्यादी. यातील काही तेलांचा शरीराला विविध प्रकारे फायदा होतो, तर काही तेलांमुळे वजन कमी कमी होण्यासाठीही मदत होते. मात्र तेलाचा वापर बऱ्याच ठिकाणी पुन्हा केला जातो. एकदा वापरलेले तेल पुन्हा एकदा वापरण्याचे आरोग्याला अनेक प्रकारे हानिकारक ठरते. तुम्ही डीप फ्राय करण्यासाठी किंवा पॅन फ्राय करण्यासाठी किती वेळा एकच तेल गरम करून वापरता, याकडे कधी लक्ष दिलं आहे का? तुम्ही एखाद्या दुकानामध्ये पाहिलं असेल की एकच तेल पुन्हा पुन्हा गरम करून वापरलं जातं. खरं तर अनेक ठिकाणी याच प्रकारे खाद्यपदार्थ तयार केले जातात. अशा परत परत वापरलेल्या तेलात तयार केलेले अन्न तुम्ही उत्साहाने खात असता, पण असे हे अन्न कोणाच्याच आरोग्याच्या दृष्टीने हितकारक नाही, हे लक्षात घ्या. लिपिडचे ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन वारंवार गरम केल्यावर वेगवान होतो आणि घातक रिएक्टिव्ह ऑक्सिजनची निर्मिती करतात. यामुळे खाद्यतेलाची नैसर्गिक अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील कमी होतात. पुन्हा वापरलेल्या तेलाने बनवलेले पदार्थ दीर्घकाळ वापरल्यास मधुमेह, उच्च रक्तदाब आणि जवळ आणि जळजळ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. फेसीच्या मते अनेक अभ्यास असं सांगतात की स्वयंपाकाचे तेल पुन्हा गरम केल्याने हानिकारक विषारी पदार्थ बाहेर पडतात, त्यातील ट्रान्स फॅटची टक्केवारी वाढते, फ्री रॅडिकल्स आणि काही अत्यंत हानिकारक प्रतिक्रिया निर्माण होतात. रिहीटिंग आणि रियुजेबल कुकिंग ऑइलचे तोटे. अनेक संशोधनामध्ये अँटीऑक्सिडंट सामग्री, एंडोथेलियल फंक्शन आणि मेम्ब्रेन लिपिड पेरॉक्सिडेशनवर पुन्हा वापरलेल्या खाद्यतेलाच्या वापराशी संबंधित प्रायोगिक आणि नैदानिक इफेक्ट्स तपासले गेले आहेत. तसेच पुन्हा वापरलेल्या तेलामुळे होणाऱ्या आरोग्याच्या धोक्याबद्दलचे निष्कर्ष देखील तपासले गेले आहेत. आणि ह्या निष्कर्षावर आधारित आज आम्ही तुम्हाला तेल पुन्हा वापरणे, पुन्हा गरम करणे आणि रियुजेबल कुकिंग ऑइलचे तोटे सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर पहिलं आहे, ऑइल अधिक कार्सिनोजेनिक बनते.
कार्सिनोजेनिक असलेल्या कोणत्याही गोष्टीमध्ये कर्करोग होण्याची क्षमता अधिक असते. तुम्ही तेल पुन्हा गरम करता तेव्हा अल्डिहाइड्स विषारी घटक कसे तयार होतात याकडे अधिकाधिक संशोधनाने लक्ष वेधले आहे. स्वयंपाकाच्या तेलाचा पुन्हा वापर करून स्वयंपाक केल्याने शरीरातील फ्री रॅडिकल्स देखील वाढू शकतात. यामुळे जळजळ, लठ्ठपणा, हृदयरोग आणि मधुमेह होऊ शकतो. शरीरातील अतिरिक्त जळजळ रोग प्रतिकारक शक्ती कमी करू शकते आणि आपल्याला संक्रमणास अधिक अनुकूल बनवू शकते. दुसरं, हे एल डी एल कोलेस्ट्रॉल वाढवते. जे तेल काळा धूर सोडते, जे दिवसभर वारंवार गरम केले जाते, ते शरीरातील एल डी एल किंवा खराब कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवू शकते. एल डी एल कोलेस्ट्रॉलच्या उच्च पातळीमुळे हृदयविकार, स्ट्रोक आणि छातीत दुखण्याचा धोका वाढू शकतो. कोलेस्टेरॉल संबंधित समस्या टाळण्यासाठी स्वयंपाकाचे तेल पुन्हा वापरणे टाळा. तिसरं आहे, ऍसिडिटी होते. जर तुमच्या पोटात आणि घशाची जळजळ आधीपेक्षा अधिक होत असेल तर स्वयंपाकाचे तेल पुन्हा गरम करणे हे त्यामागचे मुख्य कारण असू शकते. जर तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त ऍसिडिटीचा अनुभव येत असेल तर रस्त्यावरील जंक फूड आणि तळलेले अन्न खाणे टाळा. त्यामुळे आम्लपित्त कमी होण्यास मदत होत असेल. तर याचा स्पष्ट अर्थ असा आहे की ऍसिडिटीचे मुख्य कारण म्हणजे स्वयंपाकाच्या तेलात तयार केलेले अन्न वारंवार गरम करून खाणे होय. चौथं, इतर तोटे. स्वयंपाकाचे तेल वारंवार गरम करून ते खाल्ल्याने पुढे दिलेले इतरही तोटे होऊ शकतात, जसे की लठ्ठपणा, वजन वाढणे, मधुमेह, हृदयरोग हृदयरोग. तर आता तुम्हाला समजले असेल की खाद्यतेल पुन्हा पुन्हा गरम करून खाण्याचे अनेक नुकसान होऊ शकतात. त्यामुळे आजपासूनच तेल पुन्हा गरम करून बनवलेले अन्न खाणे बंद करा, जेणेकरून तुम्ही निरोगी आणि सुदृढ राहू शकाल. तरीही काही गोंधळ असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि आरोग्याशी संबंधित इतर माहितींसाठी तुम्ही आम्हाला तुम्ही थ्री फिटनेस या मराठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. थ्री फिटनेस या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.